कोणतं?
बाबुल की दुआएं लेती जा तुझको
की दुआएं लेती जा जा काय
जा तुझको सुखी संसार मिले.
सुखी संसार मिले ए, ए, असं कसं मायके की कभी ना या.
सर मिले लेके जाओ इसको लेके जाओ
तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या एका मोठ्या व्लॉगमध्ये.
बरोबर पडला
तर आजचा जो व्हिडिओ आहे हा मी नवरी झालेली आहे आणि लखन भैया नवरदेव झालेला आहे.
दुल्हन हम ले जाएंगे उदगीर से अंबाजोगाई.
अच्छा, अगर आप मेरे घर वालों को रुला रहे हो तो आगे देखो क्या क्या होता है इस वीडियो में तुम. और साइलू उधर से मेहनत कर रही है, देखो कैमरा और सोबत सब.
तो ये सब शूटिंग है, सिर्फ कुछ भी रियलिटी नहीं है. आप देखो और दिल भर के जोर जोर से हसो.
हा, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका बरं का. मेन गोष्ट म्हणजे
शेअर करा, सबस्क्राईब करा, काय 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 करा, सगळे करा.
चल घे, ऍक्शन कर.
बघा माझी मेहनत, कॅमेरा पण धरावा आणि लाईट पण पकडाव.
वा वा. तर माझ्या मदर इंडिया
काय नाही, फक्त रडत राहा.
सर
आलेले आहेत. हाय करा तिकडे, तिकडच्या कॅमेरा.
सर असं कर का? इकडे बघा की.
हे पाऊस यायला बरं, पटकन करा.
इकडे बघा चटचट.
हा
चलता हूँ सासूमा.
ठीक है, जाओ बापू जाओ.
जवारी बापू जा
जवारी ए जवारी अत्ती.
रडायचं तुम्ही फक्त. हा, राईट.
सर शेंट मारावा.
पप्पा थांबा, लय अडचणीत हो मी आता. घेऊ का?
रोइए मत सासू माँ, रोइए मत. आपकी बेटी का मैं ख्याल रखूंगा.
हाँ, देखा, तुम्हारी वजह से मेरे घर वाले रो रहे हैं.
तुम्हारी वजह से आज मेरे घर वाले रो रहे.
ना पूरी जिंदगी भर मैं तुम्हें रुलाऊंगी.
आई भैया काय हो?
मैं तुम्हें
अब तुम देख लेना
काय एखादं वाक्य इकडे तिकडे चालते काय एवढं?
मैं तुम्हें
ऍक्शन.
हम्म
ऍक्शन.
अब तुम देख लेना, मैं पूरी जिंदगी तुम्हें रुलाऊंगी. मैं तुम्हें रुलाऊंगी.
वाक्य मागे पुढे करने का आप तुम देखना, मैं तुम्हें पूरी जिंदगी भर रुलाऊंगी.
मग काय होतं मग ते घेतलेलं मी?
मागे पुढे करणार का फक्त.
ऍक्शन.
अब तुम देख लेना, पूरी जिंदगी मैं तुम्हें रुलाऊंगी.
कोणतं?
बाबुल की दुआएं लेती जा तुझको
की दुआएं लेती जा जा काय
जा तुझको सुखी संसार मिले.
सुखी संसार मिले ए, ए, असं कसं मायके की कभी ना या.
सर मिले लेके जाओ इसको लेके जाओ
रडा जोर जोरात. चला चला, हा चला, हा चला चला चला. हा, झालं ते. हा आता फक्त इकडे इ- इकडे या तुम्ही. झालं ते. की दुनिया वालों हमने भाग के शादी की है.
हो असं इथं लाकूड पाहिजे आणि तुम्ही असो बरा हो का, झाडू घेऊन असो बरा.
मैं इससे मारने वाली हूँ इनको.
और हम इससे.
पहिले ऍक्शन फक्त रागासाठी हा. हो अं, लग्न केलं यांनी म्हणून हो. आणि दुसरं ऍक्शन म्हणलं ते लाकडं काढायचे बाहेर आपल्या आपल्या हातात असं करायचं. लगेच टीम Bakuli म्हणते, आई आई मी नाही, यानंच माझ्यासोबत जबरदस्ती लग्न केलंय बघ म्हणायचं पळून जाऊन.
कोणी तुम्ही तुम्ही
हम्म.
हा माझं पण घ्या की कोणीतरी.
चलो रेडी.
ये खिड.
थांब की जरा, एवढं शूट घेऊ दे की मला त्यांचं. ओ लखन सर उभा राहायचं पाठीमागून घेतो एक
ते चला.
ऍक्शन रिॲक्शन राग राग राग.
ऍक्शन
घ्या की तुमचं सगळं बाहेर हातर बाहेर
टुनटुन मावशी दुसऱ्या ऍक्शनला काय होत
हो, विसरलं.
घ्या चल.
तुम्ही डबल दोन बार ऍक्शन म्हणणार आहे का हा हा ठीक आहे चला आता
दोन वेळेस ऍक्शन म्हणलं की.
दुसऱ्या ऍक्शनला
आता
एकदा ऍक्शन म्हणलं की रागात बघायचं दुसरं ऍक्शन म्हणलं की हत्यार
काढायचे आणि पहिल्या ऍक्शनला लागायचे
हा चला चला आता
काढायचं
रोल कॅमेरा ए ए मोबाईल ठेव काय roll camera action action हो थांबा थांबा तसंच थांबा
Sorry sorry
मावशी कमीच मोठं लाकूड घेतला हो.
तसंच थांबा.
कमीच मोठं लाकूड घेतला हो.
जावायला असं मारायचं त्या झाडानं लाकूड
आणि मी हे तुम्हाला साफ करणार आहे पोछा
वाव वाव
मन मार मत रे मन भांड मत रे.
नका हो तुम्हाला माहित नाही तो माझ्या घरचे कसलं आहे तर चला चला वापस चला
तू थांब शांत बस मी बोलतो तुझ्या आईला सासूबाई मी तुमच्या पोरीसोबत लग्न केलंय आता जगातली कुठलीच ताकद आमच्या दोघाला एकूण एकापासून वेगळा करू शकत नाही कोणीच आडवा येऊ शकत नाही आता आमच्या दोघाच्या हा
थांबा, सासू
टाकू का झाडू
काय झालं
ऐका की तुम्ही आधीच कशाला
म्हणलं लाव.
हा सॉरी सॉरी
अगे तिथंच थांबून बोल डायलॉग ती जेव्हा ती पो- बोलायला पुढे हा त्यावेळेस मागे सारखं थोडं बस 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 ऍक्शन
मी पुढे येणार सासूबाई हा
अहो ऐकावं माझं चला वापस मग तुम्हाला
आता लई चक
ऍक्शन
एक लास्ट अहो ऐकावं माझं चला वापस आपण घरी जाऊ तर तुम्हाला माहित आहे.
महिना.
तू शांत बस मी बोलतो तुझ्या आईला सास
थांबा वा वाक्य वाक्य तुटू नका वाक्य
ऐकावं माझं तुम्हाला माहित नाहीत माझ्या घरचे कसे आहेत ती
झालं की
बरोबर आहे की हा.
बरोबर आहे की मग ऍक्शन नग नग म्हणा आधी ऍक्शन.
बरोबर घेतलं होतं की मी अहो ऐकावं चला वापस तुम्हाला माहित नाहीत माझ्या घरचे कसे लोक आहेत ती
तू शांत बस मी बोलतो तुझ्या आईला सासूबाई मी तुमच्या मुलीसोबत लग्न केलंय आता जगातली कुठलीच ताकद आमच्या दोघाला एकूण एकापासून वेगळा करू शकत नाही.
मम्मी ह्यानेच माझ्यासोबत जबरदस्ती लग्न केलंय ग.